शिवसेनेच्या असलेल्या आमदारांना खासदारांना निधी मिळत नाही ही प्रामुख्यानं तक्रार. आणि त्याच्याही पलीकडची तक्रार होती, पक्ष नेतृत्व करत असलेले आणि मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे साहेब हे आम्हाला भेटत नव्हते, ही तक्रार प्रामुख्यानं होती. आणि म्हणून ही तक्रार मांडत असताना कायमपणाने आम्ही उद्धव साहेबांना सांगत होतो, आपण मुख्यमंत्री जरूर आहात पण आमच्या पक्ष संघ संघटनेचे नेते आहात, आम्हाला वेळ देत जावा, आमची कामं ऐकत जावा. पण त्यांना वेळ त्यावेळेला मिळायचा नाही. विशेषतः त्यांचं स्वतःचं शारीरिक अडचण आली, मणक्याचं फार मोठं ऑपरेशन होतं आणि परिणामी कार्यकर्ते आणि पक्ष हे थोडं थोडं बाजूला झाले, नेतृत्व बाजूला झालं आणि म्हणून शिवसेनेमध्ये बंडाळी झाली. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये बंड झालं. त्याचा आदला दिवस आपल्याला आठवत असेल, आदल्या दिवशी राज्यसभेची निवडणूक होती. रात्रभर आपण राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये काय होणार हे बघत होतो. मुन्ना महाडिक साहेब राज्यसभेचे खासदार त्या दिवशी झाले. अगदी पहाटे पहाटे खासदार झाले. पहाटे सहा वाजेपर्यंत आपण ते बघत होतो आणि सहाचं मुन्ना साहेबांचं खासदार झालेलं बघून झोपतोय तेवढ्यात आपली नऊ वाजता कळलं की कोल्हा शिवसेनेमध्ये बंड झाले. आमचे प्रकाश आंबेडकर साहेब शिंदे साहेबांच्यावर गेले, ते वेगळं काम लागलं. आणि मग त्यावेळेचा नंतरचा इतिहास आपल्याला माहित आहे. मग सुरत झालं, आपलं गुवाहाटी झालं आणि प्रत्येक प्रत्येकाच्या मनामनामध्ये मोदीजी आहेत. आणि ते काही नुसतं दैवत म्हणून नाही, तर खऱ्या अर्थानं विकासाची कामं केली म्हणून खऱ्या अर्थानं प्रत्येक मनामनामध्ये मोदीजी आहेत. आणि मग तुम्हाला आम्हाला सुद्धा आपल्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपला सगळा गाव भाग, आपला आपला छोटं मोठं गाव हे सुद्धा विकासाकडे गेलं पाहिजे, ही तुमची आमची भावना असते. आणि म्हणून या पाच वर्षातलं काही भाषणांच्या निमित्तानं मी सांगितलं, पण काही अशा घटना घडल्या त्याचा उल्लेख अधिक करून आपला वेळ घेऊ इच्छित नाही, पण त्या घटना सगळ्या आपण साक्षीदार आहात. पण जाता जाता मला उल्लेख करायचा आहे, या पाच वर्ष मागच्या गेलेल्या पाच वर्षामध्ये ज्यावेळी निवडणुका झाल्या त्यावेळी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर आलो होतो. दोन हजार चौदा साली सुद्धा शिवसेना भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार आलो होतो. पण मागच्या वेळी एक नवं आमच्या पाठीवर एक लचांड लागलं, आमचं आपलं ठरलंय, आपलं ठरलंय आलं आणि मग आमचं भारतीय जनता पक्ष शिवसेनेची मतं राहिली बाजूलाच आणि मीच निवडून आणले, अशा पद्धतीचा कांगावा गेल्या पाच वर्षामध्ये झाला. मी सुद्धा थोडा उपकाराखाली होतो आणि म्हणून ज्या ज्यावेळी विकास कामं द्यायची त्यावेळी आपलं ठरलंय वाल्या वाल्यांना जरा जास्त गेलं. पीजे साहेब तुम्ही जरा मागं राहिला ही मला जाणीव आहे, हा हंबीररावजी विशेषतः तक्रार होती. आणि म्हणून या काळामध्ये मी मला एवढ्यासाठी उल्लेख करायचा आहे, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांची संपूर्णतः उतराई करणं ही आमची जबाबदारी आहे. तर तुमच्या सगळ्यांचीच मी काय जबाबदारी पूर्ण करू शकलो नाही, ही माफी मला या निमित्तानं मागायची आहे. त्याचं कारण असं, काही राजकीय घटना अशा घडल्या त्यामुळे थोडंसं झालं. ज्यावेळी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी शिवसेना भारतीय जनता पक्षाचा मी उमेदवार होतो. महिन्याभरामध्येच त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभा सुद्धा शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीनं लढल्या, युतीनं जिंकल्या सुद्धा. एकशे पाच आमदार शिवसेनेचे भारतीय जनता पक्षाचे आले. त्यावेळेचे असलेले आपल्या चंद्रदीप नरके साहेब प्रचंड असं काम करून त्यांचा पराभव झाला.
आणि मग शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये येणार अशा पद्धतीचं वातावरण होतं. पण त्या काळामध्ये आमचे नेते असलेले शिवसेनेचे त्यावेळचे नेते उद्धव ठाकरे साहेब यांनी मात्र वेगळा विचार केला आणि त्यांनी ठरवलं आता युती नाही, आता आपल्याला महाविकास आघाडी काढायची. महाविकास आघाडी झाली, युती तुटली आणि या महाविकास आघाडीचं नेतृत्व उद्धव साहेबांच्याकडे आलं. शिवसेना म्हणून आम्हाला अभिमान वाटला, आमच्या पक्षाचा नेता आता मुख्यमंत्री झालाय, आता आम्हाला कुठली अडचण नाही असं वाटत होतं. हळूहळू काळ गेला आणि त्याच काळामध्ये आपल्याला आठवत असेल या सगळ्या भागामध्ये फार मोठा प-, पाऊस झाला, फार मोठी अतिवृष्टी झाली. सर्जेरावजी पाटील साहेब आम्ही सगळी पाहणी कळ्याच्या भागामध्ये करत होतो, बाजार भोगाव भागामध्ये करत होतो. आणि सर्जेराव पाटील साहेब आमचं तुमचं काय सांगत होतं, केंद्रातनं त्यासाठी मोठा निधी आणला पाहिजे, कारण हे सगळे जे आहे वा-, झाडं असतील हे असतील त्याची सुद्धा नुकसान भरपाई मिळाली, मिळाली पाहिजे, ही आपली मागणी होती. आणि म्हणून पहिल्यांदा खासदार म्हणून काय काम करायला लागलं ते पूरग्रस्तांचं पुनर्वसन, त्यांना मदत, हेच काम आपल्याला राहिलं. राहिलं. आणि मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यावेळी उद्धव साहेबांना हेच काम राहिलं. त्या अडीच वर्षांच्या काळामध्ये आपण बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये एवढी संकट आली, आपल्या विशेषतः आपल्या जिल्ह्यामध्ये दोन वर्ष सलग पूर आला, महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्याकडे आलं नाही पण निसर्ग, निसर्ग वादळ आलं, तोक्ते वादळ आलं आणि परिणामी विदर्भ मराठवाड्यामध्ये कमी पाऊसमान झाल्यामुळं त्या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना मदत देणं एवढंच मुख्य काम हे मुख्यमंत्र्यांना आणि त्यावेळच्या सरकारला लाभलं. सुदैवानं आपल्या भागामध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व प्रमुख कार्यकर्ते परंदीकर साहेब आहेत, इथं ग्रामविकास मंत्री मुश्रीफ साहेब होते आणि म्हणून जांभळे साहेब राष्ट्रवादीच्या काही अडचण राहिली नाही, मुश्रीफ साहेबांच्याकडे जायचं, फंड आणायचा. पण चंद्रदीप नरके साहेब त्याच्या आधीच्या काळामध्ये आमदार होते, त्यांच्या काळामध्ये पंचवीस पंधरा या हेड अंतर्गत मला वाटते कोट्यावधीचा निधी आमदार असताना त्यांना मिळाला होता. सरकार बदललं, सरकार बदलल्यावर त्यांना वाटलं मुख्यमंत्री आमचा झालाय, दरवेळी आम्ही खासदार आमदार आणि आमच्याबरोबर आमचे जिल्ह्यातले माजी आमदार शिवसेने आम्ही जात होतो. नरके साहेब सांगायचे, मी या जिल्ह्या माझ्या विभागातल्या अनेक विकास कामांना विशेषतः तालीम संस्थांना मी पैसे दिलेले आहेत, त्याचं टेंडर झालेलं आहे आणि त्या तालीम संस्था आता आपण पाडून नव्याने नव्याने मी बांधायला लागलोय आणि ते पंचवीस पंधराचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजेत हा आग्रह होता. वास्तविक मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे साहेबांनी जर ठरवलं असतं तर या ग्राम विकास खात्यातून तो फंड देणं काय अडचणीचं नव्हतं, पण उद्धव साहेबांच्या गोष्टीत लक्षात काही गोष्ट येत नव्हती आणि परिणामी या विभागामध्ये काम करत असताना पहिल्यांदा काय काम करायचं हे ज्यावेळी माझ्या डोळ्यापुढे आलं तेव्हा नरके साहेबांनी सांगितलं तालीम संस्था आम्ही सगळ्या पाडलेल्या आहेत, पहिलं जर तुम्ही काम करायचं तर तालीम संस्थांना पैसे द्या. आणि मग जो काय थोडा बहुत निधी मिळाला हा सगळाच अगदी सडोलीपासून इकडच्या वाकऱ्यापर्यंत आपण तालीम संस्थांना दिला. आता तुमच्या भागामध्ये तालीम संस्था इतक्या आहेत की एका गावामध्ये दोन दोन तालीम आहेत. मग आता अनिल पाटलांच्या गावात आम्ही एक तालीम बांधली, अनिल पाटील म्हटले माझी दुसरी तालीम राहिली. आणि मग यामध्ये पहिल्यांदा प्राधान्यक्रम राहिला तो तालीम संस्थांना, विशेषतः मी म्हणत नाही तर आमदार चंद्रदीप नरके साहेबांचा तो आग्रह असतो. आणि मग तालीम संस्था मल्ल हा त्यांचा कायमचा आवडता विषय आहे आणि त्या त्या संदर्भात कायमपणाने त्यांनी एक चांगलं नियोजन केलं होतं. आणि म्हणून मी दोन वर्ष सलग सांगितले की पहिल्या वर्षी जसा पूर आला तसा दुसऱ्या वर्षी पूर आला आणि ही संकटं कमी आहेत का काय हे बघताना सगळ्यांनाच जागतिक महामारीला तोंड द्यावं लागलं, ते म्हणजे कोरोना आपल्याकडे आला. आणि कोरोना आल्यानंतर तर सगळी विकास कामं ठप्पच झाली, पण तुम्ही आम्ही सुद्धा एकमेकाला भेटू शकत नव्हतो. प्रत्येकाचे फोन एवढ्यासाठी जायचे, माझा पेशंट ॲडमिट करायचा आहे, त्याला आपल्याला त्याला आपल्याला रेमडेसिवीर पाहिजे आहे, त्याला व्हेंटिले आपला व्हेंटिलेटर पाहिजे, ऑक्सिजन पाहिजे, बेड पाहिजे, आणि एवढंच काम आपल्याला राहिलं. त्या काळामध्ये खासदार फंड जो होता हा खासदार फंड मोदीजींनी सांगितलं तो विकासासाठी वापरायचा नाही, तर हा खासदार फंड केवळ आणि केवळ ग्रामीण भागातली जी ग्राम आरोग्याच्या सुविधा आहेत यांना सुदृढीकरणासाठी वापरायचं. आणि त्यावेळच्या काळामध्ये जो फंड आम्हाला उपलब्ध राहिला तो आम्ही त्या ग्रामीण अर्थ ग्रामीण त्या आरोग्य व्यवस्थेसाठी दिला. त्यावेळच्या काळामध्ये मला असं वाटायचं खासदार म्हणून आमचा खासदार फंड आता मोदी साहेबांनी गो गोठवला, पण मधल्या काळामध्ये पाटील साहेब मी ज्यावेळी परदेशात गेलो, कंबोडियाला गेलो, तिथं गेल्यावर मात्र मला अभिमान वाटला. या देशातल्या या जगातल्या जवळजवळ त्रेपन्न राष्ट्रांना फुकट फुकट अशा पद्धतीची लस ही मोदी साहेबांनी पुरवली. अनेक गरीब देशांना या पद्धतीची कोरोनाची लस त्यांनी पुरवली. मला सुद्धा जाणीव नव्हती. एकदा लोक हे सगळे प्रमुख लोक मला भेटायला आले आणि माझा सत्कार केला. म्हटलं का माझा सत्कार करताय? तर म्हणजे आमच्या पन्हाळ्याची दोन जिल्हा परिषद आणि एक पंचायत समिती यामध्ये जवळजवळ शंभर कोटीचा निधी आपल्या माध्यमातून आलेला आहे म्हणून आम्ही तुमचा सत्कार करतो. तर खऱ्या अर्थानं त्यामध्ये माझं माझं काय कौतुक नाही, तर या सगळ्या मंडळींनी वेगवेगळ्या हेडखाली मला कामं सुचवली आणि ती मंजूर करून गेली. एक सरपंच संघटना चांगल्या पद्धतीनं काम कसं करू शकते याचं उदाहरण म्हणून मी पन्हाळ्या विभागातल्या सर्व सरपंचांना त्याचा मान देईन. आणि ही सगळी कामं होत राहिली, विकासाची कामं होणारच आहेत. आणि म्हणून जरी थोडी बहुत कामं कमी राहिली तरीसुद्धा आपला रंकाळ्यावरून जाणारा गगनबावड्याचा रस्ता जवळजवळ एक कोटी एकोणतीस लाख एकशे एकोणतीस कोटीचा आहे. आम्ही सगळीच रस्ते करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. मग दळणवळणाच्या सोयी करणं, पाणंद रस्ते करणं ह्यासाठी मोठा फंड आपल्याला मिळाला. आणि म्हणून मी माझ्या माध्यमातून आलेला फंड आता इथं आपल्याला सगळ्या सांगितला. राज्यसभेचे खासदार म्हणून मुन्ना साहेबांनी सुद्धा या विभागामध्ये मोठा फंड दिला. आता झालेले पालकमंत्री त्यावेळी काळ काळामध्ये असलेले नगर विकास ग्राम विकास मंत्री म्हणून मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून सुद्धा इथं मोठा निधी आणला. आणि आमचे चंद्रदीप नरके साहेब हे नियोजनाला अतिशय हुशार पक्के, त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचे असलेले जवळचे संबंध लक्षात घेऊन या भागामध्ये सुद्धा कोट्यावधीचा निधी आणला. आणि या सगळ्या परिसरामध्ये महायुती म्हणून कायमपणानं सक्षमपणानं आम्ही मोठा निधी देऊ शकलो. आता मला माहिती आहे की या विभागामध्ये जी गावांची संख्या आहे त्या शंभर टक्के गावांना काय आमचा निधी पोहोचला असं मी म्हणत नाही, कारण गावं मोठी आहेत, वाड्या वस्त्या भरपूर आहेत आणि काम करण्यासारखी परिस्थिती आपल्या पलीकडच्या पडसाळी बाजार भोगावमधल्या गावांची संख्या बघितली तर फार काम करावं लागणार. आणि मग निधीच्या माध्यमातून काय संपूर्ण समाधान आपलं झालं असं मी म्हणत नाही, पण या काळामध्ये काही ना काही निधी अडचणीच्या काळामध्ये सुद्धा आपण आणू शकलो याचा जरूर मला या निमित्तानं उल्लेख करायचा आहे. खरं म्हटलं तर आता मुश्रीफ साहेब आलेले आहेत, मुन्ना साहेब आणि सगळेच बोलणार आहे, म्हणजे मी अधिक बोलत नाही, पण निवडणुकीच्या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिला त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोण श्रेष्ठ नाही आणि कोण ज्येष्ठ नाही, आणि मग ज्येष्ठ नाही आणि श्रेष्ठ नाही पण सामान्य नागरिक सुद्धा या निवडणुकीला उभा राहू शकतो. आणि या निवडणुकीमध्ये या वेळच्या काळामध्ये निश्चितपणानं आम्हाला आपण विजयी करावं, माझं चिन्ह धनुष्यबाण आहे याच्यावर प्रचंड असं मताधिक्य द्यावं ही विनंती या निमित्तानं पुन्हा एकदा करतो. खरं म्हटलं तर आपण ठरवलंय मान गादीला आणि मत मोदीला, आणि म्हणून या भावनेनं आपण काम करत असताना खरोखरच आमच्या विरोधी मित्रांना गादीचा सन्मानच करायचा असता तर दोन चार महिन्यापूर्वी ज्यावेळी राज्यसभेच्या निवडणुका झाल्या त्या काळामध्ये इम्रान प्रतापगडी, मला वाटतं उत्तर प्रदेश आहे, शायर आहे, प्रियांका गांधी साहेबांच्या बरोबर नेहमी असतात, आणि मग त्यांना इम्रान प्रतापगडी आठवला पण शाहू महाराज साहेब आठवले नाही, आणि मग त्यांना त्यावेळी सन्मान दिवस वाटला नाही. पण अशा काळामध्ये आता निवडणुकीला कुणाला उभा करायचं तर अनेक वेळा अजितदादा म्हणतात एखादा नेता नाही सापडला तर मग अभिनेता पकडायचा, अभिनेता नाही सापडला तर मग कोणतं सेलिब्रिटी पकडायचं. मग आता सेलिब्रिटी आमच्याकडे उभा केलेला आहे, आणि म्हणून आता हा सन्मान आहे का मान आहे, नाही तर मी काय तर बोलून जाईल आणि उद्या म्हणतील गादीचा अपमान झाला. आणि म्हणून आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, त्यांचा जरूर आम्ही त्यांना असा आदर करतोय, पण आदर करत असताना या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जरूर मोठं काम केलं, पण या सगळ्या काळामध्ये सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये आपण सुद्धा काय क-, के-, काम केलं हे उमेदवार पण आपल्याला सांगावं लागेल. पुढच्या काळामध्ये या कोल्हापूर जिल्ह्याच्या कुठल्या विकासाच्या अपेक्षा आपण पूर्ण करणार आहे, काय काय पद्धतीचं प्लॅनिंग आपलं आहे हे सुद्धा या उमेदवारावर आपल्याला सांगावं लागेल. नाहीतर मी उमेदवार आहे आणि माझं सगळंच प्लॅन ही बसणारी मंडळी करणार असतील तर मी या निवडणुकीला उमेदवार म्हणून उभारण्यात अर्थ नाही. आणि म्हणून त्यांचं व्हिजन समजून घेऊन, आमचं व्हिजन समजून घेऊन या पुढच्या काळामध्ये या महायुतीला आपण प्रचंड असं मताधिक्य द्यावं ही पुन्हा एकदा उमेदवार म्हणून विनंती करतो. आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या महामेळाव्याला संबोधित करण्यासाठी मुश्रीफ साहेब, मुन्ना महाडिक साहेब आणि आमचे नेते चंद्रीप नरके साहेब इथं उपस्थित आहेत. या पुन्हा एकदा त्यांचं सगळ्यांचं, अ, आभार व्यक्त करतो. पी जी शिंदे साहेब आता कालपासून आपला दौरा सुद्धा पन्हाळा गगनबावड्याचा सुरू झालेला आहे. के एस अण्णा तर आमच्या पन्हाळा विभागामध्ये सातत्यानं आमच्यावर येत आहेत. जनसुराज्य पक्षाची सर्व मंडळी आमच्यावर खांद्याला खांदा लावून काम करतायत. बाबासाहेब आसुर्लेकर साहेब सुद्धा आता अध्यक्ष झालेत, त्यामुळे आता आणि पर-, परत त्यांना माझ्याबरोबर काम करण्याची संधी अधिक ताकदीने मिळाली. आणि म्हणून एक चांगली फळी या सगळ्या विभागातल्या सर्व कार्यकर्त्यांची नरके साहेबांनी, मुन्ना साहेबांच्यामुळे झालेली आहे. आणि म्हणून लोक म्हणतात प-, करवीर तालुक्यामध्ये फार मोठी लढाई आहे, काय होणार आहे, पण माझी साहेब मुश्रीफ साहेब खात्री आहे या तालुक्या मतदारसंघामध्ये सुद्धा बरोबरीचाच आपण जाऊ एवढ्या पद्धतीची कार्यकर्ते ताकद आपली आहे. ही ताकद उद्याच्या सात तारखेला आपण दाखवून द्यावी. तत्पूर्वी उद्या उमेदवारीचा अर्ज माझा भरायचा आहे, त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा उद्या येणार आहेत. आणि म्हणून उद्या ग-, गांधी मैदानातून दहा साडेदहाला साहेब आपल्याला निघायचं आहे नरके साहेब. तर पहिल्यांदा नेहमीच्या आपल्या श-, सवयीप्रमाणे करवीर तालुक्यातले सर्व प्रमुख कार्यकर्ते तिथं लवकरात लवकर यावेत ही विनंती सुद्धा या निमित्तानं करतो. त्या पद्धतीचं नियोजन सुद्धा आपण करून ठेवलेलं असाल, पण या गांधी मैदानापासून आपल्याला फार लांब जायचं नाही. गांधी मैदानापासून आपल्याला छत्रपती शिवाजी शिवरायांच्या पुतळ्याजवळ शिवाजी चौकापर्यंत जायचं आहे आणि तिथून पुढं पाचच लोकांना फॉर्म भरण्याची संधी पा-, तिथं कायद्यात त्या तरतूद असल्यामुळं पाच लोकांचा घेऊन आम्ही तिथं पुढं फॉर्म भरणार आहे. पण त्या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी कदाचित म्हणजे शंभर टक्केच येतील एकनाथ शिंदे साहेब. कारण काल साहेब मला वाटते तीन वाजेपर्यंत एकनाथ शिंदे साहेब या सगळ्या मतदारसंघाच्या कामात सहा वाजता आज गेले. काल जे एक वाजता आले ते आज सकाळी पहाटे सहा वाजता गेले. सहाला गेल्यानंतर आंबेडकर जयंतीला ते गेले असतील. आजचा दिवस आवरून पुन्हा त्यांना उद्या यायचं आहे आणि ते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, संबोधन करण्यासाठी येणार आहे. पण त्यांनी ठरवलंय ज्या पद्धतीनं कैलास स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांचं कोल्हापूरवर प्रेम होतं, ज्या पद्धतीनं आपल्या कुठल्याही मोहिमेची सुरुवात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे कोल्हापूरपासून करत होते, त्याच पद्धतीनं कोल्हापूरच्या या दोन्ही जागा निवडून याव्यात म्हणून मुख्यमंत्री असताना सुद्धा कार्यकर्त्यांच्या प्रमाणे त्यांनी अतिशय अतिशय दिवस रात्र मेहनत घेतलेली आहे. त्या मेहनतीला बळ देण्याच्यासाठी उद्या मोठ्या संख्येनं आपण यावं पुन्हा एकदा विनंती करतो. या प्रचार यंत्र प्रचार यंत्रणेमध्ये माझी खात्री आहे नरके साहेब असतील, के एस अण्णा असतील, पी जी शिंदे साहेब असतील, अजितराव असतील, एस आर पाटला कुठं जाणार नाही ना, हैदराबाद कुठं जाणार आहे ते, ती सगळीच मंडळी अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून या विभागामध्ये प्रचाराचं योग्य नियोजन करतील ही खात्री बाळगतो. उमेदवार म्हणून आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं सगळ्यांना भेटलो. या पुढच्या काळामध्ये संजय मंडलिक म्हणून आपल्यालाच भेटायचं आहे, मोदी साहेब म्हणून आपल्यालाच भेटायचं आहे, चंद्रदीप नरके म्हणून आपल्यालाच भेटायचं आहे आणि मुन्ना महाडिक साहेब म्हणून सुद्धा आपल्याला भेटायचं आहे, मुश्रीफ साहेब म्हणून आपल्यालाच भेटायचं आहे. आणि म्हणून मतदारांच्यापर्यंत जावा. या विभागातली खऱ्या अर्थानं असलेली चंद्रदीप नरकेची ताकद या निमित्तानं दाखवून द्या, भारतीय जनता पक्षाची ताकद दाखवून द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो.